seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला फेंगुल चक्रीवादळ तयार होण्याच्या तयारीमध्ये आहे आणि त्यामुळे एकूणच वातावरणात आता कसे बदल होत आहेत हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला कमी दाब, डिप्रेशन आणि चक्रीवादळ असा रूट दाखवला जात असला तरी देखील वादळाचा ट्रॅक मात्र जाहीर झालेला नाही. आपण सुरुवातीला थंडी संदर्भात अंदाज बघणार आहोत. सध्या मध्य भारतावर आणि उत्तर भारतामध्ये थंडीची लाट आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र केवळ पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागात थंडीचं वातावरण आहे. उद्या देखील या थंडीच्या वातावरणात विशेष बदल होणार नाही. तेवीस तारखेला या वातावरणात विशेष बदल होणार नाही. चोवीस तारखेला मात्र विदर्भातून थंडीचं प्रमाण वाढू लागेल. पंचवीस तारखेलाही फारशी थंडी महाराष्ट्रामध्ये नाही आहे. साधारण थंडीचा प्रभाव महाराष्ट्रात राहतो. सव्वीस तारखेला मात्र महाराष्ट्रात थंडी वाढू शकते असा पहिला संकेत आहे आणि तो संकेत खरा ठरत असून सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात थंडीची लाट सुरू होईल. साधारण अठ्ठावीस तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि विदर्भाच्या काही भागात थंडीचं वातावरण कायम राहणार आहे. मध्य भारत आणि उत्तर भारतातही थंडी कायम राहील. थंडीच्या वातावरणात सातत्याने बदल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भाचा बहुतांश भाग या ठिकाणी थंडीची लाट ही एकोणतीस तारखेला असणार आहे. मात्र तीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रातील थंडी कमी होईल. मात्र पुन्हा एकदा एक तारखेला महाराष्ट्रात थंडी दाखवली जाते, परंतु हा फार पुढचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजात बदल होईल असा आपला अंदाज आहे. साधारण आपण वादळी परिस्थिती ही बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पंचवीस तारखेला दिसेल असा अंदाज आहे. सव्वीस तारखेला याचा प्रभाव श्रीलंकेच्या दरम्यान तयार होईल. आत्ताच्या अंदाजानुसार सत्तावीस तारखेला ते तामिळनाडू, केरळवर प्रभाव टाकेल असा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण भारतामध्ये याचा प्रभाव पडणार आहे. अजूनही जी एफ एस मॉडेलने एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तर एक बंगालच्या उपसागरात सरकण्याचा अंदाज दिला आहे. जी वादळी परिस्थिती अरबी समुद्रात सरकणार आहे ती महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तीस तारखेला निर्माण करेल.
आणि आत्ताच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये मोठं पावसाळी वातावरण आणि एक वादळी परिस्थिती येऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज तयार झाला आहे. त्यामुळे या अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण याच दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी असल्यामुळे गारपिटीची शक्यता देखील या पावसात असणार आहे. या मॉडेलचा देखील अंदाज आपण पंचवीस तारखेपासूनच बघणार आहोत. आपण पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला चक्रीवादळ तयार होईल हा अंदाज ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील मान्य केला आहे. सव्वीस तारखेला दक्षिण भागात त्याचा परिणाम होईल हा अंदाजही कायम. सत्तावीस तारखेला केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. याचा काही अंश बंगालच्या उपसागरात थोडं उत्तरेला विशाखापट्टणमच्या दरम्यान सरकण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस आपण बघतो की एकोणतीस तारखेला जे वातावरण दक्षिण भारतावर आहे ते देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे. तीस तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये देखील एक सिस्टम तयार होईल. जी सिस्टम पूर्व भारताकडे सरकत होती तिचा प्रभाव त्या बाजूने जाण्याची शक्यता आता कमी आहे, परंतु महाराष्ट्रापर्यंत तीस तारखेला पावसाळी वातावरण पोहोचू शकतं आणि त्याच दरम्यान उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी असणार आहे. आणि आपण आता बघतो की अरबी समुद्रातून जे वातावरण हे पूर्व भारताकडे सरकणार होतं ते जाण्याचा आता अंदाज नाही. बंगालच्या उपसागरातील आणि अरबी समुद्रातील दोन्ही सिस्टम भारताच्या दोन्ही बाजूने मजबूत परिस्थिती निर्माण करतील आणि त्यामुळे मध्य भागामध्ये म्हणजे सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्रासहित पावसाळी वातावरणाचा अनुकूल वातावरण तयार होईल. मात्र बंगालच्या उपसागरात जी वादळी परिस्थिती तयार होते ती अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्हीकडे मजबूत स्थितीत असल्यामुळे डिसेंबरची सुरुवातीला महाराष्ट्रावर काही भागात पावसाळी वातावरण निर्माण करण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे. त्यामुळे पुढील अंदाज काही बदलू शकतात. जशी या वादळाची निर्मिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला सुरू होते तेव्हापासूनच महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती देखील सुरू होणार आहे. आणि ही ढगाळ परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा ती थंडीच्या वातावरणावर परिणाम करते, कारण आपण रात्रीपर्यंत किंवा कालपर्यंत महाराष्ट्रात तीव्र थंडीचा अंदाज दिलेला आहे. मात्र या अंदाजात सातत्याने हे पावसाळी वातावरण अडथळा निर्माण करणार आहे आणि त्यामुळे थंडीच्या प्रमाणात घट होऊ शकते. तरी देखील पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे महाराष्ट्रामध्ये घसरणार आहे. सुरुवातीला ही वादळी परिस्थिती आपल्याला थोडी बंगालच्या उपसागरात पूर्वेला सरकेल असं दिसत होतं, मात्र आता ती त्या प्रमाणात पूर्वेला न सरकता विशाखापट्टणमच्या दरम्यान केंद्रित होण्याची शक्यता आहे. तर काही भाग हा दक्षिण भारतावर सक्रिय होण्याची शक्यता असून एक हलका कमी दाब देखील अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर नेमकी वातावरणात काय बदल होईल त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. आता आपण जर सध्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. कारण आपण बघतो की जवळपास सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीडपर्यंत पावसास अनुकूल ढग निर्माण व्हायला सुरुवात तीस तारखेलाच होणार आहे आणि त्यामुळे एक वातावरणात खूप मोठा बदल आपल्याला तीस तारखेलाच महाराष्ट्रामध्ये जाणवणार आहे. त्यामुळे काही विभागात खूप ढगाळ परिस्थिती, हलका पावसाचा शिडकावा अशी परिस्थिती देखील निर्माण होणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलके पावसाचे काही भागात भाग बदलत वातावरण देखील निर्माण होऊ शकतं. त्यामुळे महाराष्ट्रामधली वातावरण परिस्थिती ही तीस तारखेला बदलेल आणि पुढे म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याचं मुख्य कारण जे अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे ते विरुद्ध दिशेने सरकतंय की गोव्याकडे सरकतंय यावर महाराष्ट्राची पावसाळी परिस्थितीची संपूर्ण गाथा अवलंबून असणार आहे. त्यामुळे आपण यावर लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.